बोला मित्रांनो, काय चाललं? झाली चहा पाणी? लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. 4 वाजून गेलेले आता. बोला, चहा पाणी झाली का? बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला. बोला मित्रांनो, सर्वांनी कमेंट करत राहा. बोला. बोला मित्रांनो, कमेंट करा. झाली चहा पाणी? लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चहा पाणी झाली का? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा.
बोला, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही बोला मित्रांनो. चहा पाणी झाली का? लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? लाईक करा, कमेंट करा. हे बघा, इकडे आपलं पाणी चालू आहे मित्रांनो. बोला. नमस्कार, नमस्कार, नमस्कार भाऊ. लाईक करा. झाली चहा? चहा पेला का भाऊ? बोला, काय चाललं काय नाही? लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, चहा पाणी झाली का? कमेंट करा, लाईक करा. बोला. वरती 20 जण आहे. काय करता? काय नाही भाऊ, पाणी चालू आहे गव्हाले. हे बघा, तुम्हाला गहू दाखवतो आपला. गव्हाला पाणी चालू आहे. चहा पेला का भाऊ तुम्ही? हे बघा, इकडे आपलं गव्हाला पाणी चालू आहे. बोला, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी झाली का? बोला. हे बघा, इथे आपलं पाणी चालू आहे. हो, हे बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला. हे बघा, पाणी चालू आहे आपलं इथं भाऊ. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? आम्ही इकडे, गावाचं नाव सांगायचं का तुम्हाला? आम्ही इकडे आहे भाऊ, जालना जिल्ह्यातून बोलतो आम्ही. हे बघा, इथे आपलं पाणी चालू आहे. ह्या अशा प्रकारचं. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्ही कुठून बोलता भाऊ? बोला मित्रांनो. बघा, आपल्या गव्हाला पाणी चालू आहे देणे.
बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला आमचे व्हिडिओ बी दिसतील. नवीन असेल तर चॅनलला सब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला. वरती 7 जण आहे, 2 लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्या संघ. चहा पाणी झाली का? चहा घ्या पेला का भाऊ? बोला, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही, कुठून बोलता काय बोलता, लाईक करा आणि कमेंट करा आम्हाला. शेतकऱ्याचे व्हिडिओ आहे बघा, मस्त चॅनल आहे, शेतकऱ्यावरच बनविले आपण, शेतीवरचीच माहिती देतो आपण. सर्वांनी कमेंट करा आणि लाईक करा. चहा पाणी झाली का सांगा, काय चाललं काय नाही तुमचं, तुम्ही कुठून बोलता काय बोलता आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. बोला, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही बोला मित्रांनो. कुठून बोलता काय बोलता सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला, काय चाललं काय नाही. बघा किती खूप ऊन आहे तुमच्या तिकडे, ऊन आहे का असं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? चहा घ्या पेला का? काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द.
काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. जे वरती दोघे जण असतील त्यांनी कमेंट करा, आम्हाला कळू द्या कुठून बघता तुम्ही लाईव्ह, कुठून नाही मित्रांनो. बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. बोला. कुठून बोलता, काय बोलता? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा.